हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनावर दररोज मोठ्या प्रमाणावर आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन जे आहे ते मोर्चे धडकत आहे. आज जर आपण पाहिलं तर या तीन दिवसातला सर्वात मोठा मोर्चा जो आहे तो आयटकचा मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये कष्टकरी महिला ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. अ, anganwadi sevika असेल, आशा सेविका आहे, दुसरीकडे पोषण आहारमध्ये शाळेमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत. सतरा विभागातले वेगवेगळे जे काही कष्टकरी कर्मचारी आहे यांचा मोर्चा जो आहे तो नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर धडकल्याचं आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतं. दुसरीकडे आपण बघू शकतो मोठी गर्दी झालेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं जे आहे ते हजारो संपूर्ण कर्मचारी महिला यामध्ये सहभागी झालेले आहेत. मानधन वाढ असेल, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युटी सोबतच ऑनलाईन कामाचा जो काही या कष्टकरी महिलांवर भार आहे तो भार कमी करा या मागणीसाठी जे आहे ते संपूर्ण मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. सध्या झिरो माईल परिसरामध्ये मोर्चा आलेला आहे. दुपारचे दीड वाजलेला विश्रांती या ठिकाणी मोर्चेकरांची आहे. घरचे जेवणाचे डबे घेऊन या संपूर्ण मोर्चामध्ये या लढ्यामध्ये ज्या आहेत त्या महिला सहभागी झालेल्या आहेत. तुटपुंज्या मानधनावर संपूर्ण या महिला ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सेवा असेल किंवा अंगणवाडीमध्ये काम करत असतात. काही महिला आपल्या सोबत आहे सध्या विश्रांती घेऊन त्या ठिकाणी त्यांनी घरचं जेवण आणलेलं आहे. काकू, काय सांगणार, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या या मोर्चामध्ये, काय सांगणार, काय मागण्या आहे, काय सांगणार?
यांच्याकडे द्या आता त्या.
आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत. या काकू, काय मागणी आहेत? महिला मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत.
हा सैल ह्या न- मोर्चामध्ये आपल्या असंघटित कर्म कर्मचारी सर्व सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या आयटक संघटनेच्या आणि कृती समितीच्या सर्व महिला आणि असंघटित कामगार इथं या मोर्चामध्ये उपस्थित झाले झालेले आहेत. त्यांना मानधन सुद्धा बरोबर भेटत नाही, त्यांच्या कामाचा मोबदला बरोबर भेटत नाही. अशांना ऑनलाईन कामाचा एवढं बर्डन टाकलेलं आहे, अशा इतका डोक्यावर ताण घेऊन त्यांचा मृत्यू सुद्धा होत आहे. इथलं आपल्या अधिकारासाठी anganwadi sevika, पोषण आहार, आशा, गटप्रवर्तक आणि असंघटित जेवढे काही कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये तेवढे या रस्त्यावर उतरलेले आहेत. या सरकारने ह्या लोकांची नोंद घ्यावी आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या पोटापुरतं तरी त्यांना मिळायला पाहिजे, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. सरकारचं काम आहे, जेव्हा त्यांची निवडणूक येतो तेव्हा सगळ्यांच्या जवळजवळ जातात आणि जेव्हा त्यांचं काम निघून जातो तेव्हा त्यांना दूर ढकलून देतात. आणि हा असंघटित विधवा महिला आहेत, त्यांचे पती नाही आहेत, अशा महिलांनी कसं जगायचं? त्यांना ऑनलाईन काम कामाचं एवढं बर्डन आणतात, त्यांचे मुलं सांभाळायचे असतात, त्यांनी आपले मुलं सांभाळायचे की यांच्या ऑनलाईन कामासाठी आणि एरियामध्ये जायचं की ऑनलाईन नुसते कामच करत राहायचे. काही जर ह्या कर्मचाऱ्यांना झालं तर ह्या सरकारने कमीत कमी त्यांच्या कुटुंबांना एक दहा लाख रुपये तरी द्यायला पाहिजे. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, जगायचे कसे त्यांच्या मुलांनी? या सरकारला समजायला पाहिजे की ज्या कर्मचाऱ्यांकडून आपण काम करून घेतो या असंघटित कर्मचारी आहेत, त्यांना काहीच देऊ शकत नाही आपण, तर कमीत कमी त्यांच्या बाळांना, त्यांच्या मुलांना जगण्यापुरतं दिलं पाहिजे. आणि ह्या महिलांना ज्या ह्या न्याय न्याय मागण्यासाठी ह्या चौकामध्ये बसलेल्या आहेत हजारो.
कोरोना काळामध्ये आशा सेविकांनी खूप मोठं काम केलेलं आहे, परंतु आता दुसरीकडे आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होतोय आणि मानधनात तुमची वाढ व्हावी अशा अनेक मागण्या आहेत तुमच्या, पूर्ण होत नाही, सरकार लक्ष देत नाही का?
हो, बिलकुल लक्ष देत नाही दादा. कोरोना काळामध्ये सर्वात चांगलं काम केलं असेल तर आशांनी घरोघरी जाऊन आपलं जीवन अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांच्या घरचे लोक सुद्धा मरण पावले ह्या कोरोनामुळे, महिलांमुळे त्यांचे माणसं गेले, मुलं गेले, पण त्या सरकारला या कोरोना योद्धामध्ये काम करणाऱ्या आशांची दखल घ्यायला पाहिजे आणि त्यांना मानधन लागू करायला पाहिजे, कंट्रॅक्ट बेसिसवर करायला पाहिजे आणि त्यांना मानधन नाही तर पगार त्यांना लागू करायला पाहिजे. आशांना पगार मिळालाच पाहिजे अशी मी सरकारला विनंती करते की सरकार तुम्ही लक्ष द्या आणि आमच्या आशांना परमनंट करा आणि परमनंट करून त्यांना जगण्या इतकं तरी वेतन द्या, त्यांच्यावर एवढा अन्याय करा नको अशी मी त्यांना विनंती करते आणि मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.
या भावना होत्या ग्रामीण भागामधून आलेल्या संपूर्ण आशा सेविकांच्या. आपण पुढे जाऊयात. मोठ्या प्रमाणावर जे ते अंगणवाडी सेविका देखील आपल्या सोबत आहेत या आंदोलनामध्ये सहभागी. या काकू इकडे काय मागण्या आहेत तुमच्या? महिला डबे वगैरे घेऊन या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत, घरचं जेवण घेऊन, काय कुठनं आलेले आहे तुम्ही, काय मागणी?
मी मूर्तिजापूर तालुका गाव लाखपूर इथून आली anganwadi sevika आहे. आजचा आमचा मोर्चा असा आहे की जो आम्हाला प्रोत्साहन भत्ता दे- देता दिला जातो आहे तो पगारात जो जी आर पंधरा हजाराचा काढला प्रोत्साहन भत्ताचा निकष आम्हाला हे लागूच नाही. आम्हाला डायरेक्ट पंधरा हजार रुपये आम्हाला महिन्याला मानधन हवा आहे आणि ज्या अंगणवाडी सेविका काम करून त्यांना मानधन म्हणजे प्रोत्साहन भत्ता येत नाही आहे. आम्ही शंभर टक्के काम करून काही जणांना प- चौदाशे, काही जणांना सोळाशे, तर काही काही कोणाला काहीच मिळत नाही आहे. हे आमच्या सगळ्यांवर अन्याय होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरसकट पंधरा हजार रुपये शासनाने आम्हाला मानधन देण्यात यावे असं आम्हाला म्हणणं आहे. प्रोत्साहन वेतन हवं आहे आम्हाला आणि आमच्या आ- मानधन नको, आम्हाला वेतन हवं आहे आणि अख्खं पेन्शन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे आम्हाला. आणि आमच्या अतिशय म्हणजे प- कामाचा भडीमार होत आहे. प्रत्येक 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 योजनेचा आम्हाला आमच्यावर अ, म्हणजे अंगणवाडी काय कुठलंही काम असं फुकटात anganwadi sevika काम करायला तयार आहे असे त्या करून ठेवलं आहे. म्हणजे आमची गत अशी गता करून ठेवली आहे की सालाचा गडी सालाच्या गडीप्रमाणे दिवसभर कामच करा, कामच करा, मोबदल्याची अपेक्षा करू नका असं या सरकारने आमचं करून ठेवलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरकारला हात जोडून विनंती आहे की आमच्या कामाचा भरपूर असा मोबदला द्या, कमीत कमी तीस हजार रुपये महिन्याला मानधन द्या आणि बाहेरच्या योजनांचा भडीमार आमच्यावर करू नका. आमच्या चि- चिमुकल्या मुलांना जे आहे त्यांना जे आम्ही पूर्व प्राथमिक शिक्षण देतो त्यांना काय त्यांच्याकडे लक्ष द्यायला मला वेळ द्या असं मला म- शासनाला विनंती आहे.
लक्ष द्या. काय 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 मुद्दा आहे तुमचा?
दादा, जे दीडशे वर्षापासून दोन हजार पाच मध्ये आशांची नियुक्ती झाली, त्यावेळी दीडशे रुपयांना ह्या महिलांनी काम केलेलं आहे आणि दीडशे रुपयापासून आतापर्यंत आता दोन पैसे तुटके फुटके मिळायला लागले. तर या गव्हर्नमेंटनं साठ वर्ष त्यांचं वय केलं आणि घरी बसायची वेळ आणली आहे त्यांच्यावर. त्यांच्या नावाचे लेटर काढत आहेत. तर सरकारला विनंती आहे का तुम्ही जसं अंगणवाडीवाल्यांना ज्या काही सोयी दिल्या आहेत त्या सोयी पूर्ण नाही का आशा वर्करला द्यायला पाहिजे आणि साठ ते पासष्ट वर्ष वय केलं पाहिजे, अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करते. मी फुलान असो गुटके, नागपूर इथून बोलत आहे.
नक्कीच आपण बघू शकतो साठ वर्ष निवृत्तीचं वय आशा सेविकांचं केलेलं आहे, परंतु ते वय पासष्ट वर्षाचं केलं पाहिजे अशी मागणी आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर जे आहे ते संपूर्ण महिला या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो घरचे डबे घेऊन जे आहे ते संपूर्ण या आशा सेविका आणि anganwadi sevika या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहे. गेल्या अनेक वर्षांचा संपूर्ण हा लढा आहे आणि या लढ्यालाच घेऊन जे आहे ते आपल्या मागण्यांना घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. आणि त्यामुळं मायबाप सरकार आता या महिलांचा प्रश्न निकाली काढणार का, वेगवेगळ्या काही मागण्या ज्या आहेत ते त्या पूर्ण करणार का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये जर आपण पाहिलं तर रात्रभर प्रवास करून राज्याच्या कानाकोपऱ्यामधनं जे आहे त्या संपूर्ण anganwadi sevika आणि आशा सेविका ज्या आहेत त्या नागपूरमध्ये दाखल झालेल्या आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. कॅमेरामॅन रोहनसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Nagpur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.